नमस्कार, आज आपण करतोय थंडीसाठी गुळाचा गरम गरम चहा. बघा हं. अर्धा कप आपण पाणी घेऊया. एक कपच चहा बनवते मी. अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध घेऊया. एकच कप चहा करणार आहे मी. गॅस पेटवूया. आता आपण चहा पावडर घालून घेऊया. पहिल्यांदा 1 कप मीठ हे केलेलं आहे. थोडं स्ट्रॉंग होण्यासाठी थोडंसं जास्ती पावडर. आलं किसून टाकू. असं किसून टाकलं ना की त्याचं सगळं अगदी अर्क उतरतो. मग साधारण 1 चमचा आहे हे आलं. तर हलवायचं म्हणजे मग छान सगळं मिक्स होतं त्याच्यात. यात आपण तुळशीची 2-3 पानं घालूया. ही धुवून ठेवलेली आहेत मी पानं. ही तुळशीची पानं घालूया 2-3. आणि हे सतत हलवायचं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला गूळ घालायचं याच्यात. पण आधी गूळ घातला ना की ते फाटायचं किंवा नासायचं चान्सेस असतात जास्ती. आता हे बघा, हे होत आलेलं आहे. छान आल्याचा तुळशीचा वास पण येतोय चहाला. आता आपण याच्यात गूळ घालणार आहे आपल्या आवडीनुसार, पण जरा जास्ती गूळच छान वाटतं याच्यात, गोड जरा. तर उकळलाय. आता आपण गूळ घालूया 1 चमचा. सतत हलवलं ना की मग ते नासणार नाही आपला चहा. आता हे गाळून घेऊ आपण छान. अशा प्रकारे आपला हा गुळाचा पौष्टिक चहा तयार आहे. थंडीत अगदी छान सकाळी सकाळी चहा हा पिलं की एकदम फ्रेश. तर तुम्हाला हा चहा माझा कसा वाटतोय, आवडला का?